तर मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, पेडगाव मैदानात इतिहास झाला. आपला सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राची शान, नवम हिंद केसरी बकासूरने ओपन मैदान व आदत मैदानात धुमाकूळ घातला. या दोन्ही मैदानात एक नंबरचा मान मिळवला. मग आता बकासूरचे पुढील नियोजन काय असणार आहे? तर मंडळी, बकासूरचे पुढच्या मैदानाचे नियोजन हे फिक्स झाले आहे आणि पैरा पण 100% फिक्स झाला आहे. तर मंडळी, लोकनियुक्त राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त खासदार केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी ठिकाण करंजे पूल, करंजे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. या मैदानात प्रथम क्रमांकास 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकास 71,000 रुपये, तृतीय क्रमांकास 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांकास 31,000 रुपये, पंचम क्रमांकास 21,000 रुपये, षष्टम क्रमांकास 15,000 रुपये, सप्तम क्रमांकास 11,000 रुपये, अष्टम क्रमांकास 10,000 रुपये व प्रवेश फी 1,000 रुपये असे असेल. तर मित्रांनो, या मैदानात आपला नवम हिंदकेसरी बकासूर 100% येणार आहे. तसेच या मैदानात आपल्या बकासूरचा पैरा हा रणवीर राहुलभाई पाटील आडिवली यांचा पब्लिक किंग मथुर संघे 100% फिक्स झाला आहे.